ऑपरेशन सिंदूरवर ताईने जे सभागृहामध्ये अतिशय चांगलं भाष्य केलं, त्यामुळं ज्यांना मिरची लागली असे देवेंद्र कोठे आणि त्यांची सासू यांचं एक आंदोलन झालं. ते भारतीय जनता पार्टीसमोर झालं, कार्यालयासमोर झालं. त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नाहीत, कुठलेही नगरसेवक नाही, भारतीय जनता पार्टीले कुठलाही आमदार नाही. हे केवळ स्टंटबाजी आणि एक बालिश आमदार ह्या ठिकाणी त्यांचं ह्या ठिकाणी एक देवेंद्र फडणवीस यांचे खबरी, तर ह्या ठिकाणी एक देवेंद्र फडणवीस यांचे खबरी आणि एक देवेंद्र फडणवीस यांचे खबरी, त्यांना देवेंद्र फडणवीसला दाखवायचं की माझं इथं किती चांगलं आहे. त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टी या कार्यालयासमोर आंदोलन घेतलं. पण त्यांना काँग्रेसच्या लोकांनी, आम्ही सगळ्यांनी चांगलं प्रत्युत्तर दिलेलं आहे. हे सर्वस्व सभागृहामध्ये तुम्ही गोगावलेचं भाषण ऐका, प्रियंकाताई गांधींचं भाषण ऐका, राहुलजी गांधींचं भाषण ऐका. सगळ्यांना अपेक्षित आहे की ऑपरेशन सिंदूर आम्हाला समजून सांगावं, पुलगाममध्ये हल्ल्यातले आरोपी का मिळत नाहीत, असे अनेक प्रश्न आहेत ते देशासमोर उभारलेले आहेत. ट्रम्प सांगतात की मीच युद्ध थांबवलेलं आहे आणि ट्रम्प सांगतात की पाकिस्तानने आपले 5 फायर इव्हेंट पाडलेले आहेत. हे सर्व सर्व उत्तर सभागृहामध्ये मिळायला पाहिजे म्हणून सभागृह त्या ठिकाणी पेटलेलं आहे. अशात ह्या बालिश आमदाराने ह्या ठिकाणी आंदोलन घेतलं आणि तो आंदोलन फक्त सासू आणि जावाईचं आंदोलन होतं असं ह्या ठिकाणी सोलापूर शहरातल्या लोकांनी बघितलेलं आहे.
वर बसलेल्या आकाला खुश करण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ही गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत आणि गुणरत्न सदावर्तेची वृत्ती आज सोलापुरापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. याचा निदर्शक म्हणजे आजचा आंदोलन आहे. वास्तविक पाहता आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी जे लोकसभेमध्ये भाषण केलं त्या भाषणामध्ये सैनिकांचा अपमान केला असं भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही विद्वानानं सिद्ध करावं, आम्ही त्यांची जाहीर माफी मागायला तयार आहोत. राहता राहिला शब्द तमाशा, ताई बोलल्या हिंदीमध्ये, हे अनुवाद करतात मराठीतल्या तमाशा या शब्दाचा. तमाशा या हिंदीतल्या शब्दाचा अर्थ आहे प्रदर्शन. मीडियाचं सर्टिफिकेट भारतीय जनता पार्टीकडून अपेक्षित नाही. मी विनंती करतो देवेंद्र कोटेजींना की तुम्ही अजून भारतीय जनता पार्टीचा चाल चलन चरित्र अजून तुम्हाला पूर्ण लक्षात आलेलं नाही. तुम्ही गोपीचंद पडळकरांच्या मार्गाने निघालेला आहात. एका लिमिटपर्यंत तुमचा वापर होईल, त्यानंतर तुम्हाला कुठल्या डस्टबिनमध्ये टाकलं जाईल हे तुम्हाला कळणार नाही. तुम्ही वेळीच सावध व्हा आणि शिंदे साहेब आणि शिंदे परिवार यांच्या माध्यमातून कोटे परिवार कसा उभा राहिला ह्याचं स्मरण तुम्ही करावं अशी विनंती वजा इशारा त्यांना देतो.
आजचं हे आमदारांनी केलेलं आंदोलन जे होतं, खऱ्या अर्थाने ते भाजपचं नसून सासू आणि जावयाने केलेलं आंदोलन आहे आणि ही त्यांची कृती गाढवाप्रमाणेच असून, कारण त्यांनी प्रणितीताईचं भाषण संपूर्ण पूर्णपणे ऐकलं नाही म्हणून त्यांच्या कृतीला गाढवाप्रमाणेच मी म्हणतोय.